काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांची पाठराखण केली. नागपुरात जाऊन शरद पवारांनी अनिल देशमुखांविषयी भावनिक वक्तव्य करून पक्ष त्यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली. काही दिवसांपूर्वी सत्र न्यायालयात Anil Deshmukh यांच्या रिमांडवरील सुनावणी वेळी Anil Deshmukh यांना जेव्हा कोर्टामध्ये आणण्यात आलं होतं त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी देखील देखील देशमुखांच्या वकिलांशी चर्चा केली होती आणि Anil Deshmukh दिसताच सुप्रिया सुळे आणि Anil Deshmukh या दोघांनी एकमेकांना पाहून हात जोडले होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा Anil Deshmukh यांना पूर्णपणे पाठिंबा आहे हे आपल्याला या दोन्ही घटनांमधून दिसतंय. ज्यावेळी कोर्टामध्ये Anil Deshmukh यांना हजर केलं होतं त्यावेळी सुप्रिया सुळे सुनावणीच्या वेळी स्वतः हजर होत्या. तर काल नागपुरात sharad pawar यांनी देखील अनिल देशमुखांची पाठराखण केली. यावेळी देशमुखांबद्दल त्यांनी एक भावनिक वक्तव्य केलं.
गेल्या अनेक वर्षामध्ये आजचा हा माझा पहिला दिवस आहे की मी नागपूरमध्ये आलो आणि माझ्याबरोबर Anil Deshmukh नाही आहे. हे कधी आत्तापर्यंत घडलं नव्हतं. गेल्या अनेक वर्ष आपण सगळे एकत्रितपणानं काम करतो आणि या भागातली मग ती Nagpur शहर असेल, जिल्हा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, या सगळ्या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेची आणि कार्यकर्त्यांना शक्ती देण्याची जबाबदारी अत्यंत समर्थपणानं अनिल बाबूंनी सांभाळलेली आहे.